नर्मदे हर. देखो कैसे हाथ लगा के चल रहे, इधर उधर लाठी लगा रहे, उतरने को नहीं आ रहा है उनको. <laughs> नर्मदे हर. सब, लेकिन ये सब तारीफ के काबिल है. सबकी उम्र पैंसठ सत्तर सत्तर साल की है और बहुत अच्छे से चल रहे हैं. दो चार दिन हो गए, लेकिन क्या अभी. नर्मदे हर, आ जाओ, लाठी लगाओ, लाठी लगाओ. ये आ गए बाबू भाई, ये सौकी जी के बिपिन भाई, बहुत चलते ये बहुत चलते. नर्मदे हर. हाँ, बहुत बढ़िया, आप बहुत चले. <laughs> नर्मदे हर. आ जाओ मुकुंद भाई. ये डरते हैं, वो नी, नीचे देखता है तो डर लगता है. बहुत अच्छे चलते हैं विपिन भाई, ये दोनों भी अब बहुत अच्छे चल रही है. मुकुंद भाई के पैर <laughs> थोड़े से कांप रहे हैं, लेकिन फिर भी अच्छे चल रही है. ये हमारी ट्रेकर है प- जलगांव वाली, चोपड़ा की. और ये आ गए बाबू भाई. बस बस हो गए.
थकलाय आता. आज खूप चालले ते, सकाळी पण चाललेत, संध्याकाळी पण चाललेत, त्याच्यामुळे थकलाय. पण त्यांनी अजून सोडलेलं नाही. इतक्या लवकर हा हार कर भी जी जीतते या भले हम है, हार जाएंगे लेकिन जीतना नहीं छोड़ेंगे. आ जाओ नर्मदे हर. चला चला चला, थांबू नका. गोळी टाका एक एक तोंडात, नाही तोंड कोरडं पडायचं नाही.
नर्मदे हर.
नर्मदे.
हे आले बघा आमच्या मीरा का मोहन, <laughs> मीराबाई आल्या जळगावच्या आणि आलेले आहेत. हे सगळे गुजरातचे आहेत बघा, पण चांगले चालतायत. मॅडम याच्या बसा, तिथे बिपिन भाईला बसू द्या थोडंसं. नर्मदे हर. आणि आमच्या सगळ्यामध्ये बिपिन भाई आहे ना, त्यांचं खूप खूप अभिनंदन आहे, कारण ते खूप चालतायत. त्यांचं वजन जास्त आहे तरी ते चालतायत. नर्मदे हर. आणि हे सगळे साठीच्या पुढचे आहेत, सत्तरी, पासष्ट सत्तर, आणि शूलपाणीतून येत आहेत ना, त्यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे, एवढं कमीच. नर्मदे हर. पाणी प्या, पाणी प्या. इधर देखो, नर्मदे हर. हे एकदम आयरन मॅन आहे, <laughs> रपटप. बाबू भाई, बाबू भाई, इनका इनके गार्ड है, सिक्योरिटी गार्ड है इनके, इनको लेके आ गए. <laughs> नर्मदे हर. मॅडम इकडे बघा, हे बघा आमच्या जळगाव. बघा आता कसे चाललेत सगळे. ते पुढे गेलेले घसरले एक ठिकाणी आणि पडले. <laughs> पण तुम्ही कल्पना करू शकत नाही, यांची वय सत्तर सत्तर आहेत आणि हे खूप खडी चढण उतरत आहेत. नर्मदे हर.
बघा नर्मदे हर, खूप छान. नर्मदे हर, चलो नर्मदे हर. वा वा वा, छान छान छान, चांगलं आहे. नाही लागत फोन, चला. हां चला, आल्या मीरा मॅडम आल्या.
येतोय नर्मदे हर, चला
नर्मदे हर.
आ जाओ नर्मदे हर.
नाही, आ गए आ गए.
सुमिरन.